अखण्डीपति एतत् चितिसु नामहा मन्त्रा अग मुली, अगु मुली आंग धुतलंच का तू निघाली छान थोडी या संनशाच्या मुलाला भिक्षा वाढवडी आणि मग आंग धु दारावर आलेल्या भिकाराला नाहीतरी कसं म्हणायचं अगं अगं माग मागसर लुगडा आवरून लावून बिक्षा टाक अहो ही वेद मूर्ती बरोबर असल्यावर काय हो काम झालंच म्हणा उगीच नाही आणलं या ना पैठण छे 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 आता कसलं काम होतंय तुमचं म्हणजे तो मूर्ती म्हणून आपण शकून आडवा आलाय राम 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 काय म्हणालात का तुम्हाला माहित नाही शास्त्री बा तो विठ्ठल बायको रागवून संन्याशी झाला होता आणि पुन्हा संसारात पडला काय काय म्हणाल विठ्ठल नावाचे एक सज्जन आहेत आमच्या गावात ते बायको रागवून संन्याशी झाले होते केले चार दिवस थे आणि पडले पुन्हा बायकोच्या गळ्यात त्याच पाप येते समोर संन्यास घेतल्यावर मुलं झाली त्याला हो हो शांतम शांतम पापम म्हणजे मग यांची जातरी कुठली म्हणायची अहो कसली आली आहे जात जात नाही म्हणून तर यांना गावाच्या बाहेर काढले मोठी दळभद्री तोंडाची कारची चला झालं चार पावलं परत